नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे ती म्हणजे दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीची. तर दिल्लीत भाजपाचं कमळ फुलेल आणि दिल्लीत भाजपाने मोठी मुसंडी मारली आहे आणि भाजपाने जल्लोष देखील सुरू केला आहे. तर अरविंद केजरीवाल यांची बैठक सुरू आहे. दिल्लीचा नवीन मुख्यमंत्री कोण आहे सध्या याची चर्चा सुरू आहे. दिल्लीत भाजपचे कमळ फुललं असून सुरुवातीच्या काळामध्ये भाजपाने 42 जागांवर मुसंडी मारली आहे, तर आपला 28 ठिकाणी आघाडी मिळाली आहे. याबद्दलची अधिक माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत संतोष देवकर. नमस्कार संतोष.
हा, पाहायला गेलं तर दिल्लीची जे आज निकाल होते दिल्ली विधानसभा निवडणुकीचे, एक धक्का पाहायला लागेल की कमळ 27 वर्षानंतर दिल्लीमध्ये फुललेला आहे. तसेच आपचे जे हॅट्रिक मारलेलं होतं, आपच्या पूर्णपणे अशी खात्री होती की आप रिपीट करेल, पण आपला मोठी बाब म्हणजे अरविंद केजरीवाल सारखा माणूस त्यामुळे तिथे पराभूत झालेला आहे. मनीष सिसोदिया जे त्याचे शिक्षण मंत्री होते दिल्लीचे, तेही पराभूत झालेले आहे. दिल्ली कमळ यामध्ये पाहायला गेलं तर दिल्लीत भाजपने टोटल 42 जागेवरती मुसंडी मारलेली आहे, तर आपला 28 ठिकाणी आघाडी आहे. सध्या तरी काँग्रेसला भोपळाच मिळताना दिसत आहे. आता पुढे पाहूया अपडेट्स काय येतील. अजूनपर्यंत निकाल पूर्णपणे आपल्या हाती आलेले नाही आहेत. 42 जागेवरती भाजप पुढे आहे, आघाडीवरती आहे. 28 जागेवरती आप आघाडीवरती आहे. पाहायला गेलं तर हे मोठी गोष्ट आहे भाजपासारखी. भाजपने एक करिश्मा पात्र दिल्लीमध्ये करून दाखवलेला आहे. मात्र आता पाहायला लागेल की मुख्यमंत्री कोण असेल, मुख्यमंत्रीचा चेहरा भाजपचा कोण असेल, याची चर्चा सर्वत्र सुरू असताना दिसलेली आहे. प्रतीक्षा.
नक्कीच नक्कीच. खरं तर अभिनेता दिग्दर्शक जे आहेत मनोज तिवारी त्यांची देखील इथे चर्चा मोठ्या प्रमाणात असल्याचं पाहायला मिळतंय. यात किती तथ्यता आहे?
मनोज तिवारी पाहायला गेलं तर मनोज तिवारी एक सतत तिथे दिल्लीमध्ये भाजपसाठी काम करत आहेत. दिल्लीमधून ते सतत निवडून देखील आलेले आहेत. भाजपचा मोठा चेहरा दिल्लीमध्ये मनोज तिवारीला मानलं जात आहे. चर्चा अशी आहे की त्यांना मुख्यमंत्री पदाचा जो जबाबदारी आहे ते भाजपकडून दिले जाऊ शकते अशी सूत्रांकडनं माहिती आहे. पण पुढे पाहायला मिळेल की ते मध्य प्रदेश सारखं एक नवीन चेहरा, राजस्थान सारखा एक नवीन चेहरा देऊ शकतील, अशी देखील चर्चा दिल्लीमध्ये सुरू आहे. प्रतीक्षा.
नक्कीच. आपची काय प्रकारची प्रतिक्रिया आहे यावर, किंवा त्यांच्याकडून कुठल्या प्रकारचा कॉन्फिडन्स होता, त्यांना काय वाटत होतं आधी, येतील नाही येतील, काय वाटतं?
आपची आता सध्या तर बैठक चालू आहे. आपने मंथन करायला सुरुवात केलेली आहे. मात्र यामध्ये सगळ्यात गोची काँग्रेसची झालेली आहे. काँग्रेस हे मोठ्या एक आशेने आपल्या काँग्रेसने दिल्लीमध्ये प्रचाराला सुरुवात केलेली आहे. अंतिम फेरी, अंतिम जेव्हा वेळ आली होती तेव्हा राहुल गांधी सुद्धा प्रचार फेरी दिसत होते आपल्याला. मोठ्या आक्रोशाने त्यांनी अरविंद केजरीवाल यांच्यावरती टीका केली होती, भाजपवरती टीका केली होती. आणि एक गणित असंही लावलं जात आहे राजनीती तज्ज्ञांकडनं की जेवढं काँग्रेसने काम केलं, काँग्रेसची मतं आणि आपची मतं ही फुटली, काँग्रेसने आपची मतं खाल्ली, त्यामुळे भाजपला कुठे ना कुठे मुसंडी मिळाली आहे. यात भाजपला जिंकवण्यामध्ये काँग्रेसचाही तेवढा हात आहे असं राजनीतिक तज्ज्ञांचं मानणं आहे. आता पाहायला मिळेल की आप निवडणुकीच्या नंतर निकाल लागलेला आहे. आप पुढचं पाऊल काय असेल आपचं ते पाहण्यासारखं राहील. प्रतीक्षा,
त्यात काँग्रेसचा खूपच दारुण पराभव झाला या ठिकाणी, तर त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत नेमक्या?
खरं म्हणजे काँग्रेस आता प्रतिक्रिया देण्याच्या स्थितीत नाही असं वाटतंय, कारण मोठ्या आशेने ते दिल्लीतले जे लढाई आहे ते सुरू होते, पण ते आपसापसामध्ये त्यांचं एवढं भांडण होतं. जसे अजय मकान होते, शीला दीक्षितचे जे पुत्र होते ते संदीप दीक्षित, त्या दोघांमध्ये जे भांडण होते त्यांचा कुठे ना कुठे हा पराभव आणि त्यांचा कुठे ना कुठे इफेक्ट त्या लढाईमध्ये त्यांना दिसलेले आहे, म्हणून त्यांचा पराभव होताना आपल्याला दिसत आहे. प्रतीक्षा,
नक्कीच, खरं तर भाजपकडून सध्या निकाला अगोदरच जो जल्लोष या ठिकाणी सुरू आहे त्यावरून नक्कीच लक्षात येत आहे की भाजपामध्ये किती मोठा आत्मविश्वास आहे जिंकण्याचा.
भाजप म्हणजे दिल्लीतलं तर दिल्ली, तर मुंबई सुद्धा, मुंबईच्या भाजप कार्यालयात सुद्धा जल्लोष आहे, लाडू वाटून पेढे वाटून करण्यात येत आहे, ढोल ताशा. त्यांनी म्हणजे निकालाच्या आधी म्हणजे आता जेवढ्या आघाडीवरती असं कुठेही दिसत नाहीये की आप हे रिटर्न वरती येईल किंवा आपचं कुठे असं दिसत नाहीये की ते बॅक मारेल.
चिन्ह दिसत नाहीये. नक्कीच
प्रतीक्षा.
नक्कीच नक्कीच. खरं तर भाजपने आता महाराष्ट्रासोबत पुन्हा दिल्लीतही बाजी मारणार आहे असं स्पष्ट चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. तर याबद्दल आता नेमका काय दिल्लीचा निकाल असणार आहे, त्यानंतर मुख्यमंत्रीचा चेहरा नेमका काय असणार आहे याची सर्वत्र चर्चा सुरू आहे आणि हे खरंच पाहणं उत्सुक्याचं ठरणार आहे. तर आजच्या या बातमीत आपण इथेच थांबत आहोत, मात्र पुन्हा भेटूया याच निवडणुकीची अपडेट घेऊन. तोपर्यंत पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार. धन्यवाद.